पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
राज्यातील अनेक गावांमध्ये ग्रामरस्ते, शिवरस्ते, गाडीमार्ग आणि पायमार्ग अस्तित्वात असले तरी त्यांच्या नोंदी अधिकृत अभिलेखांमध्ये नसल्याने वारंवार वाद निर्माण होतात. काही ठिकाणी तर या रस्त्यावर अतिक्रमणही झाले आहे. या समस्येवर उपाय म्हणून भूमी अभिलेख विभागाने मोठा निर्णय घेतला असून सर्व रस्त्यांचे वर्गीकरण करून त्यांची अधिकृत नोंद अभिलेखात करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. गाव नकाशांमध्ये अठराशे नव्वद ते एकोणीसशे तीस दरम्यानच्या मूळ जमाबंदी व सर्वेक्षणावेळी दाखवलेले रस्ते नोंदवलेले आहेत. तसेच एकत्रीकरण योजनेवेळी काही रस्ते दाखवले गेले, मात्र नंतर तयार झालेले अनेक नवीन रस्ते गाव दप्तरात समाविष्ट झालेले नाहीत. त्यामुळे स्थानिक पातळीवर वाद, तक्रारी आणि अतिक्रमणाच्या घटना वाढल्या आहेत. भूमी अभिलेख विभागाच्या आदेशानुसार ग्रामसेवक, तलाठी, महसूल सेवक, कोतवाल आणि पोलीस पाटील यांच्या मदतीने गावातील सर्व रस्त्यांची यादी तयार केली जाणार आहे. यासाठी शिवार फेरी आयोजित केली जाईल. गाव नकाशावर आधीपासून असलेले रस्ते, वापरात असलेले पण नकाशावर न दाखवलेले रस्ते, अतिक्रमित रस्ते या तिन्हींचा तपशील गोळा केला जाईल. अतिक्रमण झालेल्या रस्त्याबाबत मंडळ अधिकारी आणि तलाठी एकत्रित येऊन रस्तानिहाय प्रस्ताव तयार करतील. यामध्ये शेजारील शेतकऱ्यांची नावे, सातबारा उतारे, फेरफार नोंदी यांचा समावेश असेल. गावनिहाय तयार केलेल्या प्राथमिक रस्त्यांची यादी प्रथम ग्रामसभेत मांडली जाईल. ग्रामसभेची मान्यता मिळाल्यावर ती तहसीलदारांकडे सादर केली जाईल. त्यानंतर भूमी अभिलेख उपअधीक्षक रस्त्यांचे सीमांकन करतील. रस्त्यांचे वर्गीकरण व ओळख सुलभ करण्यासाठी त्यांना संकेतांक म्हणजेच कोड दिला जाणार आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग व ग्रामीण विकास विभागाच्या रस्त्यांना त्यांचे विद्यमान संकेतांक कायम राहतील. ग्रामरस्ते, गाडीमार्ग, पायमार्ग तसेच शेतावर जाणारे मार्ग यांना स्वतंत्र संकेतांक मिळतील. जिल्ह्यासाठी दोन अंकी, तालुक्यासाठी दोन अंकी, गावात गावासाठी तीन अंकी आणि रस्त्यांच्या प्रकारासाठी एक अंकी संकेतांक असणार आहे. निश्चित संकेतांकानंतर त्यांची नोंद ग्राम महसूल अधिकारी अभिलेखात व गाव नमुना एकमध्ये करतील. मूळ सर्वेक्षणावेळी मोजलेले अनेक रस्ते फक्त गावाच्या एकूण क्षेत्रफळाखाली दाखवले गेले होते, मात्र त्यांचा तपशीलवार नोंदवहीत अभाव होता. आता हे रस्ते सातबारा उतार्यावर इतर हक्क या विभागात दाखवले जातील. तसेच त्यांना एकत्रित तपशील तपशील गाव दप्तरात ठेवला जाईल.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.